महिंद्राच्या स्कॉर्पिओ आणि थार या दोन गाड्यांचा प्रत्येक भारतीय चाहता आहे. प्रत्येक कार लव्हरला या गाड्यांची हौस असतेच. स्कॉर्पिओचा जलवा तर अगोदरपासून आहेच, तर थारची मागणीही प्रचंड वाढली आहे. महिंद्राच्या गाड्यांच्या लोकप्रियतेमध्ये सगळ्यात मोठा वाटा गाडीच्या डिझाईनचा आहे. मात्र या गाड्यांचं डिझाईन कोणी केलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर त्यांच्याबद्दलच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. जेव्हा तुम्ही mahindra Thar SUV, XUV700, Scorpio सारख्या अद्वितीय डिझाईन असलेल्या कारचा विचार करता तेव्हा रामकृपा यांनी mahindra SUV सेगमेंटला आकार देण्यात आणि क्रांती घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांचा अफाट अनुभव आणि नाविन्यपूर्ण मानसिकतेद्वारे त्यांनी भारतीय ऑटोमोबाईल उद्योगावर एक वेगळी छाप सोडली आहे. ramkripaanant यांनी डिझाईनच्या जगात सुरुवात केली ती सर्वात प्रतिष्ठित संस्थांपैकी असलेल्या एक बिट्स पिलानी येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेऊन. मेकॅनिकलची पदवी घेतल्यानंतर त्यांनी IIT Mumbai येथील IDC school of डिझाईनमधून डिझाईनचा अभ्यास केला. या दोन्ही संस्थांमधून शिक्षण घेतल्याने त्यांना तांत्रिक आणि सर्जनशील ज्ञानाचे परिपूर्ण ज्ञान मिळाले. त्यांच्या अभियांत्रिकी पार्श्वभूमीने त्यांना ऑटोमोबाईल मेकॅनिक्सची सखोल समज दिली, तर त्यांच्या डिझाईन शिक्षणामुळे त्यांना आकर्षक परंतु कार्यक्षम वाहनांचे अंतर्गत आणि बाह्य भाग तयार करण्यास मदत झाली. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यापासून ते भारतातील सर्वात मोठ्या कंपनीचे डिझाईन प्रमुख बनणे हे खरोखरच प्रेरणादायी आहे. क्रक्स स्टुडिओ आणि ओला इलेक्ट्रिकल त्यांच्या भूमिकेसह रामकृपा या नाविन्यपूर्ण टप्पे गाठताना दिसत आहेत. ramkripaanant यांचा व्यावसायिक प्रवास 1997मध्ये सुरू झाला, जेव्हा त्या mahindra अँड महिंद्रामध्ये कारच्या इंटेरियर डिझायनर म्हणून सामील झाल्या. त्यावेळी भारतीय ऑटोमोटिव्ह उद्योगात जलद बदल होत होते. तिथे एक प्रमुख व्यक्ती म्हणून काम करत होते. त्यांचे काम फक्त गाड्या चांगल्या दिसण्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते आराम, कार्यक्षमता आणि कार्यक्षमता सुधारण्यापुरते मर्यादित होते. पुढील 24 वर्षात त्यांनी महिंद्राच्या सर्वात प्रतिष्ठित वाहनांच्या डिझाईनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. ramkripaanant यांनी डिझाईन केलेली काही उल्लेखनीय mahindra वाहने म्हणजे बोलेरो, एक टिकाऊ SUV जी ग्रामीण आणि शहरी भागात लोकप्रिय झाली. स्कॉर्पिओ जी संपूर्ण देशात आजही तेवढीच लोकप्रिय आहे. XUV500 ही महिंद्राच्या प्रीमियम SUV पैकी एक आहे जी भविष्यकालीन डिझाईनसह परिपूर्ण आहे. TUV300, XUV300 शहरी आणि निमशहरी डिझाईन केलेली कॉम्पॅक्ट SUV. Marazzo एक प्रशस्त MPV जी आराम आणि सुरक्षिततेच्या वैशिष्ट्यांसाठी ओळखली जाते. KUV100 एक कॉम्पॅक्ट SUV जी तरुण आणि पहिल्यांदाच कार घेणाऱ्या प्रत्येकासाठी बहुतेक लोकांना आवडते. आणि थार जी भारतातील प्रत्येक तरुणासाठी एक स्वप्न आहे. यातील प्रत्येक वाहने वेगवेगळ्या ग्राहकांच्या गरजा समजून घेण्याची आणि स्टायलिश आणि व्यावहारिक अशा डिझाईन तयार करण्याची त्यांची क्षमता यातून दिसते. महिंद्रामध्ये डिझाईन प्रमुख म्हणून 24 वर्षांच्या अविश्वसनीय करिअरनंतर ramkripaanant यांनी 2022मध्ये क्रक्स स्टुडिओची स्थापना केली, जो एक स्वतंत्र डिझाईन कन्सल्टन्सी आहे. ऑटोमोटिव्ह डिझाईनमध्ये नवीन मार्ग शोधणे आणि नाविन्यपूर्ण कल्पना प्रत्यक्षात आणणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. क्रक्स स्टुडिओमध्ये त्यांनी शाश्वतता, इलेक्ट्रिक मोबिलिटी आणि भविष्यकालीन वाहन डिझाईनवर लक्ष केंद्रित करून मोठ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रकल्पांवर काम केले.
क्रक्स स्टुडिओच्या सर्वात उल्लेखनीय प्रकल्पांपैकी म्हणजे टू, एक मायक्रो मोबिलिटी इलेक्ट्रिक वाहन संकल्पना विकसित करणे. टूला अद्वितीय बनवणारी गोष्ट म्हणजे शाश्वततेवर भर देणे. हे वाहन 20% अपसायकल केलेल्या भागांसह डिझाईन केले गेले होते, ज्यामुळे ते एक पर्यावरणपूरक प्रोडक्ट बनले. हे असं अनंतने प्रतिबिंबित करते की ऑटोमोबाईलचे भविष्य केवळ सौंदर्यशास्त्रात नाही, तर जबाबदार आणि शाश्वत डिझाईनमध्ये देखील आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.